सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या भूमीत अनेक थोर राजे होऊन गेले. त्यातीलच एक राजा म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. त्यांनी आभाळाएवढं प्रचंड असं शैक्षणिक कार्य केलेलं आहे आणि ते शैक्षणिक कार्य आज आपण 300 शब्दामध्ये पाहणार आहोत. तर आजच्या निबंधाचा विषय आहे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे एक शैक्षणिक कार्य. मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला गरज वाटेल त्या ठिकाणी तुम्ही स्क्रीनशॉट मारून नंतर लेखन करायचं आहे आणि सर्वात शेवटी मी तुम्हाला असं सावकाश सारत हा व्हिडिओ दाखवणार आहे, निबंध दाखवणार आहे. तेव्हा त्यावेळेस सुद्धा तुम्ही काही चुकला असेल तर करेक्शन करून घ्यायचं आहे. राजसत्तेचा वापर प्रजेच्या कल्याणासाठी करणारे जे मोजके राजे भारत देशात होऊन गेले त्यामध्ये कोल्हापूर संस्थानचे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे नाव अग्रक्रमाने घ्यावे लागेल. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म 26 जून 1874 रोजी घाटगे घराण्यात झाला. आई राधाबाई व वडील जयसिंगराव यांनी त्यांच्यावर सुसंस्कार केले. वयाच्या 20व्या वर्षी म्हणजेच 1894 मध्ये ते कोल्हापूर संस्थानचे राजे झाले. बहुजनांची परिस्थिती सुधारायची असेल तर शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हे ओळखून त्यांनी शिक्षणाची ज्ञानगंगा गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत नेण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. शिक्षणासाठी त्यांनी केलेले कार्य पाहता मला असे लिहावेसे वाटते की दिनदुबळ्यांचा आधार केला शिक्षणात सुधार, दिनदुबळ्यांचा आधार केला शिक्षणात सुधार, राजर्षी छत्रपती शाहू महाराज आहेत आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार. समाजाच्या तळागाळापर्यंत शिक्षण पोहोचवण्यासाठी महाराजांनी 1917 मध्ये सक्तीच्या मोफत प्राथमिक शिक्षणाचा कायदाच केला. त्याचबरोबर मुलांना शाळेत न पाठवणाऱ्या पालकांना प्रति महिना 1 रुपये दंड आकारण्याची कायदेशीर तरतूद केली. या निर्णयाचा सकारात्मक परिणाम असा झाला की बोटावर मोजण्याइतके असणाऱ्या प्राथमिक शाळांची संख्या 1921 सालापर्यंत 496 एवढी झाली. महाराजांनी 500 ते 1000 लोकवस्तीच्या सर्व गावांमध्ये शाळा सुरू केल्या. गावातील शाळा मंदिर, चावडी, वाडे अशा ठिकाणी भरू लागल्या. सर्व प्राथमिक शाळांमध्ये सर्व जातीच्या मुलांना प्रवेश देण्यास सुरुवात केली. आपल्या कोल्हापूर संस्थानच्या सर्व भागात शिक्षणाचा प्रसार व्हावा व ग्रामीण भागातील मुले महाविद्यालयीन शिक्षणापासून वंचित राहू नयेत यासाठी त्यांनी कोल्हापूरमध्ये प्रत्येक जाती जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृहे स्थापन केली. कोल्हापूर संस्थानासाठीची शिक्षणाची तरतूद त्यांनी 1 लाख करून ती पुढे 3 लाखापर्यंत नेली. या शिक्षणाच्या प्रवाहात महाराजांनी विद्यार्थ्यांच्या कौशल्यांचा विचार करून पुरोहित शाळा, युवराज शाळा, पाटील शाळा, उद्योग शाळा, संस्कृत शाळा, सैनिक शाळा यासारख्या शाळांची स्थापना केली. मुलींचे शाळेतील उपस्थितीचे प्रमाण कमी आहे हे लक्षात येताच महाराजांनी मुलींसाठी उपस्थिती भत्ता ही योजना सुरू केली. त्याचबरोबर त्यांच्यासाठी रात्रशाळा चालू केल्या. शिक्षणाच्या लढ्यात दिले गोरगरिबांना शिष्यवृत्तीचे वरदान. शिक्षणाच्या लढ्यात दिले गोरगरिबांना शिष्यवृत्तीचे वरदान. छत्रपती शाहू महाराज आहेत अवघ्या महाराष्ट्राची शान, अवघ्या महाराष्ट्राची शान. महाराजांनी अनेक गरीब विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्त्या देऊन त्यांची ज्ञानाची तहान भागवली. देशातील अनेक संस्थांना, वसतिगृहांना त्यांनी सढळ हाताने देणग्या दिल्या. आभाळा एवढं प्रचंड शैक्षणिक कार्य करणारा छत्रपती शाहू महाराजांसारखा दुसरा राजा या पृथ्वीतलावर सापडणे महाकठीणच. तर मुलांनो, हा होता 300 शब्दांचं छत्रपती शाहू महाराज यांचं शैक्षणिक कार्य. आता मी सावकाश असं वरती स्क्रोल करतोय, तुम्ही चेक करून घ्या, कुठं राहिला असेल तर ते करेक्शन करून पूर्ण करा.
ओके, तर सर्वांनी व्यवस्थित निबंध लिहून घेतलेला आहे. मुलांनो, जाताना तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न. छत्रपती राजर्षी शाहू महाराज हे कोणत्या संस्थांचे राजे होते? याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य पाठवायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.